मेडिकलमध्ये जागा निघालेल्या आहेत मित्रांनो नागपूर जिल्ह्यातील सर्व दवाखान्यांसाठी. तर ग्रुप डीच्या ह्या जागा आहेत. तर पूर्ण पात्रता लक्षात घ्या, फक्त दहावी बेसिसवर ह्या परीक्षा होणार आहेत. ओ बी सी ओपनसाठी हजार रुपये fees, S C S T बाकीचे ते नऊशे रुपये. जे मागील आता काही महिन्यांपासून आपण भरती बघत आहोत ते सेम फी स्ट्रक्चर राहणार आहे. पात्रता फक्त दहावी आणि हा फॉर्म भरू शकता. तर लक्षात घ्या, तीस तारखेपासून फॉर्म भरणे सुरू होणार आहे. जवळपास दहा तारखेपर्यंत, दहा ते वीस तारखेपर्यंत हा फॉर्म भरणे सुरू राहील. तर ज्यांना फॉर्म भरायचे आहेत त्यांनी भरू शकता. सहाशे ऐंशी टोटल पदे आहे त्याच्यामध्ये. ठीक आहे. अनुसूचित जातीसाठी शंभर, अनुसूचित जमातीसाठी चौपन्न, विमुक्त जमाती अ ब क ड. ठीक आहे, एकतीस एकोणवीस, सदतीस एकोणवीस. ठीक आहे. इतर मागासवर्गीयसाठी एकशे साठ, ओपनसाठी एकशे अडुसष्ट. ठीक आहे, मेन मेन जागा सांगत आहे मी. तर अशा पद्धतीचे हे वॅकन्सीज आहेत. ऑनलाईन एक्झामिनेशन होणार आहे. बघा याच्यामध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर, याच्यामध्ये किती सहासष्ट जागा आहेत. ठीक आहे, प्रत्येकासाठी याच्यामध्ये. तर पी डी एफ ग्रुपवर शेअर केलेली आहे, ज्यांना पी डी एफ बघायची आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा हा दुसरा तपशील आहे. याच्यामध्ये शासकीय वैद्यकीय रुग्णालय नागपूर म्हणजे वेगवेगळे आहेत, एक सावनेर वगैरे खूप साऱ्या जागा आहेत त्याच्या कमी जास्त. त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त तीनशे चौवेचाळीस जागा दाखवत आहे. ठीक आहे, प्रत्येकासाठी वेगवेगळा डिटेल पी डी एफ, कारण प्रत्येक एक्सप्ले एक्सप्लेन करू शकत नाही, खूप मोठा व्हिडिओ होईल याच्यामध्ये. तर बघा अतिविशेष उपचार रुग्णालय याच्यामध्ये एकोणवीस. तर पेमेंट स्केल याच्यामध्ये जवळपास पंधरा हजार पाचशे ते सत्तेचाळीस समथिंग, म्हणजे स्टार्टिंग पेमेंट तुमचा वीस ते पंचवीस हजार म्हणजे वीस पंचवीस तीस हजार रुपये याच्यामध्ये भेटू शकतो मित्रांनो, अशा पद्धतीचा. ठीक आहे. ग्रामीण आरोग्य प्रशिक्षण केंद्र सावनेर, आताच बोललो होतो मी, अकरा जागा आहे त्याच्यामध्ये. ओ बी सीच्या दोन जागा आहेत, अनुसूचित जमाती एक एक एक, ठीक आहे, ओपन तीन, अशा पद्धतीने याच्यामध्ये जागा आहेत. याच्यानंतर इंदिरा गांधी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर, याच्यामध्ये सत्तावन्न जागा आहेत. ठीक आहे, ज्यांना भरायचे आहेत पात्र, फक्त दहावी आहे आणि ज्यांना मेडिकल फील्डमध्ये करिअर करायचं आहे स्पेशली, कारण काय कुणाकुणाला दवाखान्याची वासना, दवाखान्यामध्ये वेगळाच एक वातावरण असते, पेशंट असतात. ठीक आहे, ज्यांना याच्यामध्ये करिअर करायचं आहे त्यांनीच फॉर्म भरावा. फक्त घरच्याचे पैसे बरबादी करणे आणि फॉर्म भरणे ना फक्त तिकडे जाऊन मजा मारून येणे असे काही आता राहतात काही काही दलिद्दर, तर अशा पद्धतीचे काम नाही. चांगल्यानं करत असाल भरा, कारण हजार पाचशे रुपये हे फीचे, नऊशे ना हजार रुपये आणि ते बाकीचे पैसे हजार बाराशे रुपये जाणे येणे, तर अशा पद्धतीने दोन तीन हजाराचा प्रत्येक पेपरला खर्च येत असतो. ठीक आहे. आयुर्वेदिक कॉलेज नागपूर इथं आहेत ठीक आहे, तर अशा पद्धतीचं. तर याच्यामध्ये बघा रिक्त पदांचे पदनाम. तर आता हे पूर्ण जे आहेत ग्रुप डी याच्यामध्ये कोणते पदं येतील. ठीक आहे, संस्थेचं नाव बघा, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर. याच्यामध्ये प्रयोगशाळा परिचर, चपराशी, सेवक, ठीक आहे, चतुर्थ श्रेणी कर्मचारी, हमाल, कक्ष परिचर, ग्राउंडमॅन, गँगमॅन, प्राणी संग्रहालय परिचर, अंधारखोली परिचर, माळी, संग्रहालय परिचर, चौकीदार, शवविच्छेदन कक्ष परिचर. याच्यामध्ये काही वॅकन्सीज आहेत ते सुखी आहेत असा खूप जास्त अनुभव येते, कारण हेच सुखी आहेत अशा पद्धतीनं आपण ऐकतो कुठं कुठं. ठीक आहे, तर बघा इंदिरा गांधी याच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय याच्यामध्ये कोणत्या वॅकन्सीज आहेत. अंधारखोली परिचर काय माहीत नाही याच्यात. ठीक आहे, कक्षसेवक, रुग्णसेवक, स्टोअर बाय, कक्ष आया, महिला आया, ठीक आहे, सहाय्यक स्व स्वयंपाकी, टेबल परिचर आहे, रुग्णपट वाहक आहे, क्ष किरण एक्सरे, ठीक आहे, एक्सरे टेक्निशियन म्हणू शकतो आपण, टेक्निशियन नाही, परिचर त्या रूममधला जो हँडल करणार आहे काही देणे घेणे. ठीक आहे, दूरध्वनी स सुरक्षा रक्षक आहे, अपघात स्वच्छ आहे, माळी, शिपाई, कनिष्ठ चपराशी, आडवया, कुली, औषध भंडार परिचर, अधिचतुर्थ श्रेणी कर्मचारी. ठीक आहे, आधी. ठीक आहे, तर बघा आणखी याच्यामध्ये पद आहेत हिवताप प्रतिबंधक, सहाय्यक वाढणी वाढपी, चौकीदार, चतुर्थ श्रेणी कर्मचारी, वाहक, स्वयंसहाय्यकी, स्टोअर बाय, चपराशी, प्रयोगशाळा सेवक, फर्राश शिपाई, कनिष्ठ परिचर, प्रयोगशाळा परिचर, परिचर, शिपाई, हे सगळे सारखे आहेत, कमी जास्त. आता प्रत्येक याच्यामध्ये जे हे वॅकन्सीज दिलेले आहेत. ठीक आहे, तर सगळ्यात जास्त पोझिशन कुठे आहेत, काय आहेत, कुणाला कोणत्या पदासाठी इच्छुक आहेत ते, ठीक आहे, फॉर्म भरायचे आहे, म्हणजे प्राधान्य याच्यामध्ये विचारू शकते. फॉर्म तीस तारखेपासून सुरू होणार आहेत, फॉर्म सुरू झालेले नाही. ठीक आहे, याच्यानंतर अभ्यासक्रमाचा तपशील बघा मित्रांनो. मराठी भाषा पंचवीस प्रश्न, ठीक आहे, व्याक वाक्यरचना आहे, व्याकरण आहे, म्हणी आहेत, उतारा, म्हणजे अशा पद्धतीने आहेत. सेम आपल्याला जसं दहावी बारावीमध्ये राहते एक पॅरेग्राफ म्हणा का ग्रामर वगैरे, तर ह्या सेम. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे सामान्य ज्ञान. तर हा सगळ्यात मोठा विषय आहे, कारण किती सामान्य ज्ञान कमीच आहे, किती नॉलेज आपल्याला आता कोणी असो, मी असो, कोणी असो, सामान्य ज्ञान जितका घेतला कमीच आहे. तर ठीक आहे, त्याच्यामध्ये सिलेक्टिव्ह जे टॉपिक्स आहेत ते वाचू शकता. ठीक आहे, स्कोरिंग काही असतात. ठीक आहे, आपल्या इथं आपल्या चॅनलवर banking बाकीच्या गोष्टी आपण घेऊ म्हणा. ठीक आहे, बुद्धिमत्ता चाचणी आहे, अंतगणित, तर ह्याच्यामध्ये सुद्धा विशेष फोकस पंचवीस पंचवीस पंचवीस. ठीक आहे, तर शंभर असे प्रश्न आहेत, तर हे थोडासा कव्हर करावं लागेल तुम्हाला.
तर अशा पद्धतीने वॅकन्सी ज्यांना फॉर्म भरायचे आहेत ते बघा, आपला निर्णय घ्या. ते वॅकन्सी यादी आता मी सांगितली, त्याच्यामधून कोणत्या पदासाठी फॉर्म भरायचा आहे आणि फॉर्म भरायची सुरुवात दहा तीसपासून होत आहे, मी बोललो आहे. ठीक आहे, पंधरा ते वीस जानेवारीपर्यंत सुरू राहील, कमी जास्त डेट होऊ शकते, त्याच्यामध्ये काही विषय नाही. इन केस एखादा प्रश्न नाही समजला, काही माहिती नाही समजली तर कॉमेंटमध्ये विचारू शकता, मी उत्तर नक्की देईन मित्रांनो. ठीक आहे, तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमचे Gavakadche Guruji.